ऐका, अजून ह्यात पाणी सोडायला इथनं पुढची जेटिंग लावून हे सगळं साफ करा, नाहीतर जिथनं तुम्ही या प्रेशरने सोडला नाही नाही, घरात नाही जाणार, पण कुठनं तर बाहेर येईल.
पाणी सगळ्यांच्या
हा, तर ती क्लीन ठेवणं.
टाकलं की
दन दन दन. काय म्हणून मला पुढचं क्लीन पण ठेवणं गरजेचं आहे. नाही नाही नाही, तसं म्हणे ना, पुढचं जाम असेल तर त्यांचा प्रॉब्लेम तो आहे. सगळ्या रस्त्यावर गणपतीची मंडपायचं तिथनं बाहेर आहे आणि ते तुम्हाला नवीन काहीतरी सांगते. तुम्ही ही जे आहे ही जेटिंग लावून सगळं जे रूट आहे हा स्वच्छ ठेवायला सांगा पूर्ण मार्ग. कारण काय सांगतो, इथनं पाणी निघालं आणि त्यांच्या पाण्याच्या गणपतीपाशी आलं गेलं त्याला परत दुसरा राहणार आहे का नाही? विसर्जनाची तयारी बघण्याकरता आज मध्यवर्ती महामंडळाचे सर्व पदाधिकारी आम्ही इथं आले असता महापालिकेचे उपायुक्त घोलप साहेब व त्यांची टीम सुद्धा आमच्यासोबत इथं आली आणि इथं आल्यानंतर अशी भयावह अशी परिस्थिती आपल्याला गणपती घाटावर बघायला मिळाली. गेली कित्येक दिवस मध्यवर्तींनी पत्र व्यवहार करून सुद्धा मनपाने ज्या पद्धतीने खबरदारी घ्यायला पाहिजे होती ती घेतल्याची दिसत नाही. आज आम्ही अधिकाऱ्यांना अशी वॉर्निंग दिली की जिथं आपण गणपतीचं विसर्जन करतो त्या तिथे आपल्याला कुंडामध्ये स्वच्छता असणं खूप गरजेचं आहे आणि तिथं कुठलीही स्वच्छता आज तागायत झालेली नसल्यामुळं त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की ते लवकरात लवकर ते गणेश विसर्जन कुंड ते स्वच्छ करतील, अन्यथा उद्या मध्यवर्तीकडून इथं आंदोलन असणार. हे आज त्यांनी आमच्याकडून घेतलेल्या वेळात जर काम झालं तर ठीक आहे, पण काम नाही झालं तर उद्या मध्यवर्तीला महापालिकेच्या विरोधात आंदोलन केल्याशिवाय कुठलाही पर्याय राहणार.
ओके.